सोलापूर शहर व जिल्ह्यात लिंगायत व जंगम समाजाची संख्या लक्षणीय असून याचा फायदा भारतीय जनता पक्षाला नक्कीच होणार असून सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जंगम समाजाला प्रतिनिधित्व द्यावे अशी मागणी जंगम समाजाच्या बैठकीत करण्यात आली. लिंगायत समाजाचे धर्मगुरू हे जंगम समाजाचे असल्याने शहर जिल्ह्यातील असंख्य लिंगायत समाज बांधव हे बहुसंख्येने मतदान करतील. यामुळेच आम्ही जंगम समाजाचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी या बैठकीत करीत असल्याचे सांगितले.
आणि निवडून येतो. आता सर्वे अनुसार स्थानिक उमेदवार असेल तरच बीजेपीला यश आहे. जर स्थानिक उमेदवार नसेल तर काँग्रेस इझी निवडून येईल असं सर्वे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही जर आता महागारी फिरलो, मिळू दे न मिळू दे म्हणून, जर पुढच्या वेळी हे तर राखीव संपलं हे तर, पण विधानसभेला आपला दक्षिण, शहर उत्तर आणि अक्कलकोट हे 3 तालुक्यापैकी एक राखीव होणार आहे. मग आपण 40 वर्ष परत पाठीमागं जाणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये जर कोणीतरी इथं जर उभारले, निवडून आले, आमचे आता जे हे झाले बघा आता कास्ट व्हॅलिडिटी वगैरे पुढच्या होण्याच्या अडचणीमध्ये खूप त्रास होईल आम्हाला. हे सध्या त्यांच्या सूचनेनुसार आता आम्हाला म्हणते तुझं सुद्धा बोगस आहे. बोगस अध्यक्ष साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यावेळी एक पत्रकार परिषद घेऊन तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की बोगस कोणाला म्हणता. लोकांनी का म्हणत होते त्यांनी उमेदवार असले की बोगसच्या दाखल्यावर तुम्ही निवडून देऊ नका असं म्हणून गिरीश महाजनला दिलेत. आणि ते केंद्रीय मंत्री आल्यावर त्यांनी मारवाडीच्या त्या लोकांच्या मेळाव्यामध्ये काही लोक एससीचे लोक जाऊन निवेदन दिले त्या बोगसच्या दाखल्यावर तुम्ही निवडून. आज विजयकुमार देशमुखच्या असू द्या, उदाहरणार्थ आमच्या महाराजच्या असू द्या, तो महाराजचं झालं तर ते अजून कोर्टात आहे, तो बोगस अजून ठरला नाही काय नाही. पण तुम्ही एक पत्रकार परिषद घेऊन असं कोणाला म्हणता बोगस, आम्ही आहोत ना असं म्हणून एक माझ्या विचाराने एक मी म्हणलो, कळालं होतं मला आम्ही बोलू म्हणून, कारण आमच्या शाळेतच मला म्हणले तुझं सुद्धा बोगस आहे, तुझं पाय तू रेटल घाल मग तुला कळेल म्हणलो मी. आणि तुझ्यावरनं माझा खर्च किती झाला ना तेवढं मी वसूल करतो, 25-30 लाख रुपये तुझ्यावर दाखल करतो म्हणलो मी. दाखल म्हणजे आम्ही का कशाला बोगस, त्या जन्मात आला म्हणून बोगस आहे, आम्ही त्या जन्मात जंगम समाजामध्ये जन्मलो म्हणून आम्ही बोगस आहे. तू सुद्धा एक महार ह्याच्यामध्ये जन्मला, तू काय बोगस आहे, तुम्हाला सुद्धा तेच हे आहे दाखला आणि आम्हाला सुद्धा तेच आहे. एवढंच की तुम्हाला थोडं प्राधान्य आहे, आम्हाला 42 आहे, बेडा जंगम आहे, माला जंगम आहे असं म्हणून आमच्या सुद्धा आम्हाला सुद्धा मी खूप भांडलो आहे. आणि आमचा संस्था आहे काँग्रेस, तरी सुद्धा मी बीजेपीचंच काम करतो.
आतापर्यंत मी त्यांना किती मताने निवडून येतं हे आमच्या सचिवांना सांगत होतो, माझ्या उमेदवार किती मताने निवडून येतात. आणि ज्यावेळी शरद बनसोडे उभारला होता आणि शिंदे साहेब उभारले होते, आमच्या शाळा हा शिंदे साहेबावरच अवलंबून आहे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर आज सकाळी सुद्धा त्यांनी प्रणितीताई आली आमच्या कॉलेजमध्ये आणि तिथं सुद्धा त्यांनी इच्छुक उमेदवारच आज काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे म्हणले. मी म्हणलं मी प्रवेश नाही, त्यांनी एक शाळा बांधले, आम्ही त्याच्या छताखाली आम्ही काम करतो म्हणून मी उभारलो मागं, मी प्रवेश नाही हे सुद्धा सांगितलं त्यांना. आणि मी का म्हणलो की शाळा काँग्रेसचं असलं तरी काय झालं, आम्ही काम करणारे काय काँग्रेसच वासी व्हायला पाहिजे का? त्यांचं त्यांचं मतभिन्न आहे, त्यांचं त्यांचं विचारधारा वेगळा आहे, आमचं आमचं विचारधारा वेगळा आहे. आणि त्यावेळी मी शरद बनसोडेचं हे उमेदवार होता दुसऱ्या वेळी आणि शिंदे साहेब उभारले होते, तेव्हा एकच म्हणलो मी, नरेंद्र मोदीचं भाषण झालं हो मैदानावर, मी म्हणलो आमचे उमेदवार निवडून येते आणि एवढा मताने निवडून येते म्हणून सांगितलं. आणि तेव्हा सचिवाबरोबर मी 5,000 रुपये पैसे जिंकलो. असं बी आहे, बीजेपीचं आहे, तुम्ही काँग्रेस कितीतरी मतभिन्नता असतील पण आम्ही विचारधारा एकच आहोत. काही आम्हाला संस्थेचं एकही आम्हाला त्रास नाही, काय नाही साहेब. आमच्या संस्था खूप हे आहे आणि तरी बी ते आमच्या संस्था म्हणले तुम्हाला मिळत असेल तरी आम्ही तुमच्या ह्याच्याखाली येतो. मी म्हणलं आमच्या संस्था.